नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बघा फार्म हाऊस शिवराज ह्या फार्म हाऊसमध्ये आम्ही सगळेजण इथं शूटिंग करत आहे. तर तुम्हाला मी इकडं सगळं लोकेशन दाखवते आता. तर खूप चांगलं इकडं मस्त एकदम आम्हाला जेवणाची सोय वगैरे मस्त झाली आणि इकडचं वातावरणसुद्धा इतकं सुंदर आहे ना, नैसर्गिक लय भारी मस्त एकदम. सगळे झाडं वगैरे बघा किती मस्त मस्त झाडं आहेत इथं. बोरं पण आहेत शाळेत. इकडं झोका पण आहे आम्हाला खेळायला. त्या साईडला का या साईडला झोका पण आहे. हो का, इथं हे झोका आहे आणि तुम्हाला मी आता इथं सगळं लोकेशन मी दाखवते. हे बघा, हे मेन गेट आहे. तर इथून यायचं असं आणि ह्या रस्त्यानं ह्या रस्त्यानं रस्त्यानं ह्या ह्या येते ते ह्या मी ह्या ह्या घरामध्ये राहतो. तिथे एक घर आहे त्या साईडला, इथे एक आहे, तुम्हाला ते पण दाखवते तिकडचं. मी पहिले चप्पल घालते का की थंडी आहे ना म्हणून. घरातलं वातावरण, घरातलं लोकेशन मी नंतर दाखवते का की आंघोळी करतात सगळेजण म्हणून. पहिले इकडचं लोकेशन बघा, शिवराज फार्म हाऊस. हे बघा इकडे एक आहे. आता वहिनी उठल्यात. इथे संडास बाथरूम आहे इंग्लिश. इथे एक रूम आहे, इथे एक रूम आहे. आणि हे बघा इथे दादा झोपलेत असे. ही एंट्री आहे इथून यायची, या साईडकडून यायचं असं. हे बघा, हे किती मस्त मस्त झाड आहेत. हे कपडे वाळत घातले. हां, काल भिजले होते ना सगळेजण म्हणून ते कपडे भिजू घालून नंतर धुतलेत त्यांनी. हे मेन गेट आहे, हे झोका आणि हे लोकेशन बघा शिवराज. मला ना यांचे घर खूप आवडले. खूप सुंदर घर आहे, मस्त एकदम लय भारी मस्त झोका पण आहे इथं बसायला मस्त. पण मला खूप भीती वाटते झोक्याची बाबा बसायला. तर इथे ह्या दादाची एक गाडी आहे इथं थांबलेली.
हे बघा, इकडे झाडं वगैरे आहेत असे. हे बघा स्विमिंग पूल, हे बघा स्विमिंग पूल आहे. तिथे एक संडास बाथरूम आहे. हे बघा इथं खेळण्यासाठी आहे. Good morning. आता ह्या ताई आणि आई उठल्या आता झोपेतून, <laughs> मस्ती करतायत. तिथे किचन आहे, स्वयंपाक करतात तिथे. एक मामा आणि मावशी असते. आता हे सगळे साफ करणार आहे. तर खूप छान आहे लोकेशन, मला खूप आवडलं. आमची इकडे शूटिंग होणार आहे आता. शिवराज
गुड मॉर्निंग.
ताई मस्ती करतात, ताई पण मस्ती करतात.
थंडी वाजते हा. हे काय आमचं लहान लेकरू बघा, काय लहान लेकरू बांधलं डोक्याला.
मस्त, खूप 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 छान थंडी आहे. अशी थंडी खरंच अनुभवायला भेटत नाही. नॅचरल थंडी मस्त, निसर्गाच्या सानिध्यात खूप मस्त वाटतं, खूप छान वाटतंय.
मस्त आहे ना? तुम्हाला या फार्म हाऊस बद्दल कसं वाटलं?
खूप एन्जॉय केलं, खूप छान आहे, खूप अं, छान सिस्टीम आहे. फार्म हाऊसमध्ये स्विमिंग पूल आहे, जेवणाची व्यवस्थित सोय झाली आणि मस्त आहे. पिकनिकसाठी खूप छान आहे.
चांगलं आहे, मस्त आहे, काय टेन्शन नाही काय.
हम्म. छान वाटते, मस्त वाटते. या, जरूर भेट द्या.
येस, आणि आमच्या चॅनलला पण भेट द्या सर्वांनी.
चॅनलचं नाव
फिलिंगची लागली वाट,
फिलिंगची वाट लागली.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग,
फिलिंगची वाट लागली. हा,
तर बघा आता हे सगळे फ्रेश झालेत मस्त.
शुभ सकाळ.
आता
फ्रेश नाही झालो अजून,
आम्ही
उठून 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 झोपेतून उठून फ्रेश
झोपून मस्त, झोपीतून
उठून उठलोय
झाले, फ्रेश झाले उठून.
मस्त फ्रेश झाले.
हा, हा.
झोपेतून, आंघोळ राहिली बाकी अजून.
चांगली झोप आली की नाही?
मस्त
चांगली झोप आली ना तुम्हाला?
येस,
झोप आली, मस्त झोप आली, छान झोप.
एन्जॉय केलात ना?
एन्जॉय केलं, मजा आली,
केलात ना?
बघा आता आम्ही शिरीच्या शूटिंगला आलेलो आहेत.
लय मजा आली खरंच.
स्वराज फार्म हाऊस आहे.
स्वराज नाही, शिवराज,
स्वराज शिवराज क- आता शो कालच धरून स्वराजच बदलापूर ना,
शिवराज
स्वराज फार्म हाऊस. <laughs> शिवराज म्हणले वाटते.
बदलापूरला <laughs> तर शिवराज बनल्या, पण बदलापूरला आलेलो शूटिंगला काल.
<laughs>
तर बघा आमचे काल
बदलापूरला आल्या आम्ही. मस्तपैकी लोकेशन आहे इकडे, बघू शकता. खेड्यातलं बघा किती मस्त सगळं लाइटिंग वगैरे लावली तर दादानी आता.
दादा नको लायचं,
तर चला बाय.
सगळा लागला.
चला बाय.
लय भारी वाटले.
कोणतं गाणं आहे? गाणं कोणतं आहे?
लाल लाल होठों पे गोरी किसका नाम है? दिल में कौन रहता है, किसका मुकाम है? अरे लाल लाल होठों पे गोरी किसका नाम है?
दादा, एक स्टेप करा.
लाल लाल होठों पे बोल किसका नाम है?
नाही नाही, माझं ते कसं माझं कमरेमुळे नाही जमत.
लाल लाल होठों पे पिया तेरा नाम है, मैं हूँ कनीज़ दिल तेरा गुलाम है।
माझं माझं
अरे लाल लाल होठों पे पिया तेरा नाम है, लाल लाल होठों पे बस तेरा नाम है। दिल का तू मालिक है, तेरा मुकाम है।
चाय.
चहा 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 चहा.